आय वरती आलात, वरती टेरेसवर. टेरेस बघायचंय का तुम्हाला? हे बघा, स्वच्छ आहे, स्वच्छ, निर्मळ आहे, निर्मळ एकदम. वरती आलोत मित्रांनो, वरती. तुम्हाला मागचा साईड दाखवते बघा. बघा मागचा साईड कसे फंटॅस्टिक. तुम्ही काय करत आहात इथं? हा, कशाला?
उभा आहे. बस. हवा खात आहे हवा.
हवा खायची वस्तू असते का घ्यायची वस्तू असते?
तेच आता घेत घेत आहे हवा चांगलं. आणि वरती जातो आता.
हे बघा मित्रांनो, वरती चाललेत आता. वरती जाऊन दाखवू तुम्हाला.
हळू हा.
वरती काही नाहीये वरती. हे बघा, हे बघा वरती आलो, एकदम वरती आलो आता टेरेसवर. झालं का तुमचं चाय पाणी नाश्ता? हा, चाय वगैरे झालं संध्याकाळचं? सगळ्यांचे कपडे घालून घालून हे बघा, हे बघा मागची साईड दिसत आहे. पावसाळा होता ना, पावसाळा, पावसाळ्यामध्ये आम्ही पूर्ण हे स्वच्छ करून टाकलं होतं, हे खाली खालचं साईड, पण पुन्हा झालं जसंच्या तसंच. बसते आता इथं.
ए हळू हा.
रोडावर घर असल्यामुळं आहे ना, रोडावर असल्यामुळं लय धूळ येत राहते. आय
काय करत आहे काय?
बसले इथं आता निवांत.
तुला कोणी सांगितलं वरती यायला? हा, तुला कोणी सांगितलं वरती यायला? हम्म?
बघा वरती यायला कोणी सांगितलं होतं, स्वतः तर आले.
मी तसं झालो हवा खायला.
पतंगी बघा, पतंगी अजून पण उडत आहे. पतंगीचा सीझन चालला गेला तरी पण पतंग चालूच आहे.
सांगत नाही दिसत आहे ना.
तुमच्याकडे चालू आहेत का पतंगी अजून? पतंग चालू आहे? आमच्याकडे पतंग अजून उडवणी चालूच आहे.
ते किती पण साफ केलं ना तरी पण हे असंच राहते. त्या पाईपाला खाली तरी फेकून द्यावं.
काय करायचं ना वरती.
हे किती पण स्वच्छ करा टेरेस तर साफ होणार नाहीये, साफ नाही होत किती पण स्वच्छ केलं तरी. बसलो आम्ही इथं निवांत. तुमच्याकडे पतंगी झाल्या का बंद? आमच्याकडे चालूच आहेत अजून उडवणी, कुठं कुठं चालूच आहे पतंग. हे इकडे एकदम हे पडत आहे ब्राईटनेस, त्याच्यामुळे माझे डोळे असे बिकत आहे. जायचं चाललो आता आम्ही खाली जाणार आता. चाय झाला आमचा, चाय पाणी करून आम्ही वरती आलो. तुमचं झालं का चाय पाणी? तेवढं मला सांगा, मला कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला थोडं क्रिएटर लोकांना थोडं मोटिवेशन होते. तुम्ही सांगत नाही त्याच्यानं आम्हाला कळत नाही का तुम तुम्हाला काय बोलायचं आहे, कसे व्हिडिओ पाहिजे, कशा रीतीचे. तुम्ही सांगितलं तर कळेल ना, त्याच्यामुळे तुम्ही तेवढं सांगा कसे पाहिजे कसे नाही. तुमच्या एका कमेंटने आम्हाला प्रोत्साहन मिळते, तुमच्या एका कमेंटने आम्हाला समजून येते की बा तुम्हाला आवडत आहे का नाही आवडत आहे. हे बघा कसे उतरत आहेत खाली आता. पकडा आता.
ये देखो गाईस, हळूहळू उतर आता. हा
उतरले बाबा, का साडू एक गड जिंकले. चला जायचं का खाली?
हो चल.
मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तेवढं मला नक्की कमेंट करून सांगा का तुम्हाला कशा रीतीचे कमी व्हिडिओ पाहिजे, कशा रीतीचे नाही. मला तेवढं सांगितलं तर समजेल. माझा कॉमेडीचा चॅनल आहे, क्लिअरिटी व्यवस्थित दिसतंय का?
<laughs>
हां चालू आहे का?
चालू.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला सांगा तेवढं. हां, मी नवीन आहे, समजून घ्या, थोडं ॲडजस्ट करून घ्या.
अगले ब्लॉग में।
<laughs> चाललो आता खाली.
Hi guys, tata bye bye, see you, मिलते हैं अगले ब्लॉग में। लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो, बाय।
बाय. जरा सांगा, जरा सांगा.
Women.
Like करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो, बाय.
हा आता आता यांनी सांगितले. हा, तुम्ही लाईक सबस्क्राईब करून घ्या. बाय.